Ram Ram, hello, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. तर तुम्हाला माहितीच आहे, आपण नवग्रहांबद्दल जाणून घेणार आहोत. त्यापैकी काही ग्रहांबद्दल तुम्हाला ऑलरेडी माहिती झालेलीच आहे आणि गोष्टी रूपात मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या ग्रहांचे कॅरेक्टरिस्टिक्स पण सांगितलेले आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत मंगळ या ग्रहाबद्दल. आता मंगळ हे ऐकलं तरी तुम्हाला भीती वाटत असेल, कारण खूप ऐकलं असेल ना, मुलीला मंगळ आहे, मुलाला मंगळ आहे, लग्नामध्ये अडचण येते, कडक मंगळ आहे. तर काहीही घाबरू नका, आपण सगळ्या गोष्टींची उत्तरं इथे जाणून घेणार आहोत. आता मंगळ ग्रह याचं जर थोडक्यात वर्णन जर सांगितलं तर एक असा शिपाई म्हणजे महाराणा प्रताप तुम्ही डोळ्यासमोर आणा बरं. शिरस्त्राण डोक्यावर घातलेलं आहे, अंगामध्ये चिलखत वगैरे चढवलंय, हातात बाण शस्त्र आणि घोड्यावर बसून एकदम स्पीडमध्ये युद्धासाठी निघालेल्या, डोळ्यात राग आणि असं म्हणतो ना गरम झालं डोकं वगैरे, असाच आहे मंगळ ग्रह. तर अशी माणसं खूप क्रोधी असतात, कुठल्याही वेळी कधीही कुणाबरोबरही लढायला तयार असतात. त्यांना फक्त ऑर्डर सोडायचीच कमी असते. म्हणजे आपण पहिल्या त्या व्हिडिओमध्ये गोष्ट ऐकली होती बघा, महाराज तुम्ही सांगाल तसं मी करेन. तसंच योग्य सेनापती जर आपण म्हटलं कुणाची निवड करावी तर मंगळ ग्रह असलेल्या व्यक्तीची. मग अशा कॅरेक्टर्सची गरज कुठे पडते बरं आपल्याला? आपलं पोलीस खातं, आपले सगळे रक्षक जवान जे सीमेवरती लढतात आणि आपलं रक्षण करतात, त्यांच्याकडे पण या गोष्टीची गरज लागते. त्याच्यानंतर क्रीडा क्षेत्रामध्ये म्हणजे आपल्याला जिंकायचंच आहे, काहीही करून आपल्याला जिंकायचंच आहे, ही जी इच्छा असते ना ती मंगळ ग्रहामुळेच येते. आणि मंगळ ग्रह ना सतत ऍक्टिव्ह असतो, त्यांना तुम्ही असं शांत एके ठिकाणी बसवून ठेवूच शकत नाहीत. असा माणूस आहे ना रात्री झोपताना सुद्धा असं शांत झोपलाय असं तुम्हाला दिसणार नाही. एखादा माणूस जर झोपेत सुद्धा इकडे एकदा वळ, सारखी आपली कुशी इकडे तिकडे कर, तर 100% त्याचा मंगळ खूप स्ट्रॉंग आहे हे तुम्ही समजून जा. म्हणजे मंगळ प्रधान व्यक्ती आहे हे कन्फर्म. तर अशा या मंगळ ग्रहाच्या अंडर कुठल्या कुठल्या गोष्टी येतात बरं? तर आपल्या शरीरातलं रक्त. मंगळ हा भूमिपुत्र आहे, त्यामुळे जमीन जुमला.
तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघतो ना, तर जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की आता आजारांचं जर आपण बघितलं तर मेंदूमधला रक्तस्राव, रक्ताशी रिलेटेड जर काही आपल्याला आजार असतील तर आपण मंगळ ग्रह बघावा. मंगळाच्या हातामध्ये आपण जर बघितलं शस्त्र वगैरे सगळे आहेत, त्यामुळे एखाद्या माणसाला शस्त्रामुळे घात केला जातो, चाकू तलवारी चालवलेल्या असतात, त्याच्यामुळे रक्त येतं अंगातून, किंवा ऑपरेशन, ह्या सगळ्या गोष्टी मंगळ ग्रहावरून आपल्याला कळू शकतात. आणि मी मगाशी म्हणाले तसं भूमिपुत्र आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणारी जमीन, जुमला, घर या सगळ्याबद्दल आपल्याला तुमच्या पत्रिकेमधला मंगळ सांगतो. बरं, तो खूप क्रोधी आहे, उष्ण आहे, त्यामुळे उष्णतेशी रिलेटेड म्हणजे ताप, आपल्याला उष्णतेचे फोड येतात आपल्या अंगावरती, ह्या सगळ्यांचे आजार सुद्धा मंगळावरूनच बघितले जातात. मंगळाकडे ना एक स्वतःचा स्वाभिमान पण आहे, तो कधीही हार मानू शकत नाही, त्याला माघार घ्यायला अजिबात आवडत नाही. जर तुमच्या आयुष्यामध्ये स्पीड कमी झाला असेल किंवा एखादी गोष्ट करताना तुम्हाला आळस येत असेल किंवा तुमच्या बोलण्यामध्ये सतत जर हा ठीक आहे बघू करतो मी, ठीक आहे करूयात आपण, पण घडत काहीच नाहीये किंवा त्याला खूप उशीर होतोय, याचा अर्थ तुमच्या पत्रिकेमधला मंगळ वीक आहे, त्याला स्ट्रॉंग करायची गरज आहे. बरं, पत्रिकेतला ग्रह स्ट्रॉंग करायचा, मंगळ ग्रह स्ट्रॉंग करायचा म्हणजे नेमकं काय करायचं हो? तर त्याचे उपाय असतात. आता स्पीड वाढवायचा आहे आणि त्यासाठी कन्सिस्टन्सी महत्वाची आहे. त्यामुळे मंगळ ग्रह ऍक्टिव्ह करताना तुम्हाला सगळ्यात आधी सूर्याला ऍक्टिव्ह करावं लागेल. तुम्हाला माहितीच आहे आपल्या सगळ्यांचे लाडके हनुमान म्हणजेच आपले मारुती राया, त्यांच्याकडे सगळ्या सिद्धी होत्या, अष्टसिद्धी त्यांच्याकडे आहेत आणि त्यांना सूर्य हवा होता. जेव्हा सूर्याला फळ समजून त्याला गिळायला चाललेले होते तेव्हा त्यांना थांबवण्यात आलं, पण त्यांच्या ह्या सगळ्या शक्ती, ह्या सगळ्या सिद्धी यांना योग्य मार्गदर्शन मिळालं ते आपल्या श्रीरामांमुळे. श्रीराम हे सूर्यवंशी होते हे तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की नाही. त्यामुळे जेव्हा श्रीरामाचे ते निस्सीम सगळ्यात मोठे भक्त झाले तेव्हा मारुतीरायांच्या सगळ्या सिद्धींना योग्य मार्गदर्शन मिळालं. म्हणून आधी सूर्याला ऍक्टिव्ह करायचं, मंगळ आपोआप त्याच्याबरोबर ऍक्टिव्ह होतो. तर त्यासाठीचे उपाय काय आहेत?
तर देवता ही आपली मारुतीरायाच आहेत. मारुतीरायांची भक्ती करायची म्हणजे काय करायचं की मारुतीरायांना काय आवडतं? त्यांना फक्त श्रीराम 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 हेच आवडतं. त्यामुळे तुम्ही लाल रंगाने श्रीराम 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 हे जर लिहित राहिलात तर तुमचा मंगळ खूप स्ट्रॉंग होईल. आणि आणखीन पुढे जाऊन जर तुम्हाला एक चांगला उपाय करायचा असेल तर पिंपळाच्या पानावरती श्रीराम श्रीराम असं लिहून ती पानांची माळ जर तुम्ही मारुतीरायांना घातलीत तर त्याचे अजून चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतील. याचबरोबर मंगळ ग्रहाचा रंग कुठला? तर लाल भडक. त्यामुळे मग तुम्ही सफरचंद, डाळिंब, कलिंगड यासारखी फळं खाऊ शकता, कारण आपलं ठरलेलंच आहे पंचेंद्रियांनी आपल्याला ते सगळे उपाय करायचे आहेत. त्यामुळे खाताना ही सगळी फळं खायची. आणि हो, माकडाला चणे आणि गूळ एकत्र करून जर तुम्ही खायला दिलत ना तर तुमचे सूर्य आणि मंगळ दोन्ही एकत्रच ऍक्टिव्ह होतील. आणि त्याचबरोबर तळलेल्या गोड आणि ऑरेंज अशा रंग असलेल्या ज्या मिठाळ्या गोड पदार्थ जे असतात, म्हणजे मोतीचूरचे लाडू किंवा जिलेबी किंवा इमरती असते ना, हे पदार्थ तुम्ही मंदिरामध्ये मंगळवारच्या दिवशी जर दान केलेत तर आपला मंगळ स्ट्रॉंग होतो. तर हे असे साधे सोपे उपाय जे करून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगले परिणाम जर दिसून येणार असतील तर काय हरकत आहे करायला, हो की नाही? तर हे सगळे उपाय तुम्ही नक्की करा आणि याचा तुमच्या आयुष्यावर काय आणि कसा परिणाम होतोय तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्यतिरिक्त तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्त कमेंटमध्ये ते प्रश्न विचारा, कारण आपलं ठरलेलं माहिती आहे ना, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण द्यायची आहेत आणि छान गप्पा मारायच्या आहेत. तर हा गप्पांचा जो काही प्रवास आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना याची सगळ्याची लिंक पाठवा आणि त्यांना पण हे सगळं नॉलेज मिळवून द्या, कारण नॉलेज दिल्याने सुद्धा आपल्या ग्रहांचे चांगले परिणाम आपल्याला मिळू शकतात बरं का. तर भेटत राहू पुढे, तोपर्यंत thank you, bye.